नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बन न वापरता अंबाडा किंवा जुडा कसा घालायचा हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण. केसांचे एका साईडून दोन पार्टिशन करून घ्यायचे, त्यातील एक भाग अशा पद्धतीने क्लिप लावायचा. नंतर दुसऱ्या साईडने असा क्लिप लावून घ्यायचा केसांना. हे बघा, अशा पद्धतीने समोरची हेअरस्टाईल होईल. नंतर केसांची पोनी बांधून घ्यायची आहे आणि त्या पोनीचे दोन पार्टिशन करायचे आहेत हे अशा पद्धतीने. नंतर अशा पद्धतीने बांधून घ्यायचे. पूर्ण बॉटमपर्यंत अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचे. नंतर अंबाडा बांधून घ्यायचा. पूर्ण हेअरस्टाईल आपली तयार झालेली आहे. आता दुसरी हेअरस्टाईल बघूया आपण. असा छोटासा पफ करून घ्यायचा केसांचा. तर केसांची पोनी बांधून घ्यायची आणि त्यांचे दोन पार्टिशन करून घ्यायचे. दुसरी हेअरस्टाईल पण आपली अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तिसरी हेअरस्टाईल आता आपण बघूया. केसांची पूर्ण वेणी बांधून घ्यायची. नेहमी आपण जशी वेणी बांधतो तशीच बांधायची आहे.
आणि वेणीचा आंबाडा बांधून घ्यायचा. घाई गडबडीमध्ये फास्ट होणारा हेअरस्टाईल मी दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने विदाऊट बन जुडा किंवा आंबाडा हेअरस्टाईल जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.